श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अक्षय तृतीया हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय अत्यंत शुभ सण असून हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. याला शुभ दिवस मानला जातो. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अतिशय अतिशय अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्याचबरोबर या दिवशी देवी माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांची पूजा केल्याने त्यांची अखंड कृपा या दिवशी आपल्या कुटुंबावरती आपल्यावरती राहत असते. घरात सुख शांती समृद्धी येते. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय असे देखील करायचे असतात. आता या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांची उपासना करत असतो आणि पूर्वजांच्या उपासनेसाठीच आपल्याला आपल्या पूर्वजांचा कृपा आशीर्वाद मिळावा, आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दुःख समस्या दूर व्हाव्या, आपल्या आयुष्याचं सोनं व्हावं, घरातील वास्तुदोष पितृदोष नकारात्मकता दूर व्हावी यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या सेवा आणि अतिशय अत्यंत प्रभावी असा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला गाईला फक्त ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या घरातील पितृत्व पितर जे आहे तर ते तृप्त होऊन आपल्याला अखंड स्वरूपात आशीर्वाद देतील. त्याचबरोबर सर्व संकटामधून आणि अडचणीमधून आपली सुटका होऊन आपली इच्छापूर्ती होईल. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि गाईला आपल्याला कोणती अशी वस्तू खाऊ घालायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आवर्जून लिहा. तर बघा, पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र मात्र भेट म्हणून दिलं. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच असा आहे की अविनाशी, म्हणजेच कधी न संपणारा, कधीही न आटणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानला जातो, कारण या दिवशी खरेदी केलेली प्रत्येक वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराट घेऊन येत असते. त्यामुळे या दिवशी काय खरेदी करावं तर बघा, अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी शुभ कार्य केले जातात आणि नवीन वस्तूंची देखील खरेदी केली जाते. अक्षय तृतीयेला सोने चांदी घेणे अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी वस्तू खरेदी करण्यामध्ये तुम्ही गृहप्रवेश करू शकता, वास्तुशांती करू शकता, नवीन गाडी गाड्यांची खरेदी करू शकता, त्याचबरोबर सोने चांदी खरेदी करू शकता. या दिवशी दानाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असल्यामुळे या दिवशी गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना अन्नदान देखील तुम्ही करू शकता. अन्नदान खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर पक्ष्यांना धान्य टाकणं टाकता आलं किंवा गरजूंना आवश्यक वस्तू दान करता आल्या तर या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. अक्षय तृतीया देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची पूजा केल्यामुळे धनाची देवी माता लक्ष्मी आपल्यावरती सदैव अखंड स्वरूपात प्रसन्न राहते, कारण लक्ष्मी धनसंपत्तीचे प्रतीक आहे. या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची विशेष कृपा प्राप्त होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य मिळत असतं. देवीला तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती, फूल, लाल रंगाचं फूल किंवा गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे, तर ते देखील अर्पण करायचं आहे. काही जण या दिवशी अक्षय कलश देखील आपल्या घरामध्ये स्थापित करत असतात, तर त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. गोडाधोडाचा नैवेद्य घरामध्ये देवी देवतांना अर्पण करायचा आहे. या सर्व गोष्टी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायच्या आहे. यंदा अक्षय तृतीया जी आहे तर ती दोन हजार पंचवीस मध्ये तीस एप्रिल वार बुधवार या दिवशी आलेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टीचं पालन, निय-, नियमांचं पालन देखील करायचं असतं. त्यामध्ये या दिवशी चुकूनही कुणाचा अपमान आपल्या हातून होणार नाही याची काळजी घ्या. तुळशीचं पान जे आहे तर ते चुकून या दिवशी तोडू नका. त्याचप्रमाणे जर तुम्हाला कोणी पैसे तुमच्या क-, कडे उसने पैसे म्हणून मागितले किंवा तुम्हाला जर कोणी कर्ज म्हणून मागितले तर ते चुकूनही कुणालाही, अम, कर्ज किंवा उसने पैसे देऊ नका किंवा तुम्ही देखील घेऊ नका, कारण पैसे जे असतात तर ते आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतात. त्यामुळे या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला हा जो छोटासा उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. बघा, सतत आपल्या घरामध्ये अडीअडचणी, अडथळे, समस्या येत असेल, कोणतंही काम तुम्ही हातामध्ये घेता त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश प्राप्त होत असेल, घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, पितृदोष, वास-, वास्तुदोष, नजरदोष भरायला लागलेले असतील किंवा एखाद्या शत्रूंचा तुम्हाला त्रास होत असेल, तुमच्या मुलांची प्रगती कुठेतरी थांबलेली असेल, आयुष्यामध्ये सतत तुम्हाला अपयशांचा सामना करावा लागत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहत नसेल, तो नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होत असेल, तुमची एखादी इच्छा आहे, मग ती तुमची इच्छा कर्जमुक्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, सुख समृद्धीसाठी, नोकरी प्राप्तीसाठी संबंधीची इच्छा असेल, तुमची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहत नसेल, त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. गाईला आपण आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. गायीची पूजा केल्यामुळे तेहतीस कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि अक्षय तृतीयेला जर आपण गाईलाही एक वस्तू खाऊ घातली तर यामुळे आपले जे काय ग्रह आहे तर ते ग्रह मजबूत होत असतात आणि आपल्याला त्याचे शुभ परिणाम जे आहे तर ते मिळत असतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती माता लक्ष्मीची विशेष अशी कृपा राहत असते. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आवर्जून क-, करून बघा. जर घरामध्ये पितृदोष असेल तर, तर घरामध्ये कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश येत नाही. त्यामुळे आपल्या पूर्वजांसाठी अक्षय तृतीया अतिथी समर्पित असते. पूर्वजांच्या नावाने दान धर्म करा. त्याचप्रमाणे पूर्वजांसाठी तुम्हाला सुवासीन नसेल, सुवा उपवास क-, करू असेल तर जे गा-, जेवू घालायचे असतात त्याचबरोबर पूर्वजांच्या नावाने दिवा लावणं, लावता आला. या सर्व गोष्टी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला गाईलाही एक वस्तू खा-, खाऊ घातल्यामुळे तुमचे पितर देखील तृप्त हो-, होतील. आणि तर बघा काय करायचं आहे, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्यानंतर रोजची आपली जी काही नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला हा उपाय दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये करायचा आहे. कारण अक्षय तृतीयेचा हा संपूर्ण दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ आणि मह-, महत्त्वाचा असतो. यामध्ये कोणत्याही टायमाची, वेळेची किंवा कोणत्याही वेळेची आपल्याला गरज नसते. कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. या दिवशी तुम्हाला जर घरामध्ये महिलेला मासिक धर्म आलेला असेल तर पुरुषांनी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही. सर्वात प्रथम तुम्हाला एक ताट जे आहे तर ते घ्या, ताट जे असतं तर ते तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अष्टगंधा फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचा आहे, धूप दीप घ्यायचा आहे, नैवेद्य ठेवायचा आहे. आता हा नैवेद्य कसा बनवायचा ते सुद्धा तुम्हाला मी समोर सांगणारच आहे बघा. त्याचबरोबर एक तांब्या भरून पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि गाईजवळ जायचं आहे. गाईच्या चारही पायांवरती तुम्हाला पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. सर्वप्रथम हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. गाईच्या पाठीला तुम्हाला जिथे उंचवटा असतो तर तिथे तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि तुमची जी काय मनामध्ये इच्छा असेल तर ती त्या गाईच्या उंचवटा बाजू जिथे असतो तर तिथे तुम्हाला हात ठेवून व्यक्त करायची आहे. आणि आता मग तुमची ती इच्छा लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल किंवा नोकरी प्राप्तीसाठी असेल, प्रमोशन साठी असेल, घरातील पितृदोष दूर करण्यासाठी असेल किंवा फक्त तुमच्या पितरांसाठी तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तुम्ही अर्पण करत असाल, जी काही तुमची अडचण असेल तुम्हाला तिथेच व्यक्त करायची आहे. दिव्य लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांचे स्मरण करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. त्या मग नैवेद्य ज्या वेळेस तुम्ही बनवणार आहात तर तो कशा पद्धतीने बनवायचा बघा. यासाठी तुम्हाला गव्हाचं पीठ जे असतं तर ते थोडंसं मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ जे आहे तर ते अजिबात टाकायचं नाही, फक्त कणिक तुम्हाला साधी मळायची आहे. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद जी आहे तर ती घालायची आहे. त्यानंतर यापासून तुम्हाला एक चपाती पोळी जी असते तर ती बनत बनवून घ्यायची आहे. व्यवस्थित भाजून थंड करून घ्यायची. आता तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती आहे, तुमच्या घरामध्ये जर दोन व्यक्ती असेल, चार व्यक्ती असेल, पाच व्यक्ती असेल तर तेवढी तुम्हाला बनवायची आहे आणि दोन असेल तर दोन चपात्या तयार करून घ्यायच्या आणि जितक्या व्यक्ती असेल तितक्या चपात्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या. त्यानंतर त्या चपातीवरती तुम्हाला थोडीशी तांदूळाची खीर जी असते तर ती तुम्हाला ठेवायची आहे. इथे तुम्हाला तांदूळाचीच खीर जी आहे तर ती घ्यायची आहे. का हे लक्षात ठेवा, कारण आपल्या पूर्वजांसाठी नेहमी तांदळाची खीर आपण अर्पण करत असतो. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला सुद्धा तांदूळाची खीर ही अतिशय अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर यावरती तुम्हाला थोडासा गुळाचा खडा जो आहे तर तो देखील ठेवायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. प्रत्येक चपातीवरती खीर आणि गुळाचा खडा तुम्हाला ठेवायची गरज नाही. सर्व चपात्या एकमेकांवरती ठेवून घेतल्या आणि वरती आपण जी चपाती ठेवणार आहोत त्या चपातीवरती तुम्ही ह्या वस्तू ठेवल्या तरी देखील चालणार आहे. तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि या सर्व चपात्या तुम्हाला थोडंसं तुपाचं बोट जे आहे तर ते नैवेद्याला तुम्हाला लावायचं आहे आणि तुमच्या पूर्वजा लावायचं आहे आणि तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. पूर्वजांचं स्मरण करून तुम्हाला गाईला त्या चपात्या खाऊ घालायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला पाणी सुद्धा पिण्यासाठी द्यायचं आहे. जोपर्यंत तुम्ही गाईला पाणी पिण्यासाठी देत नाही तोपर्यंत तुमचा हा जो उपाय आहे, तुमची जी काही सेवा आहे तर ती पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे एखाद्या बकेटमध्ये, टोपलीमध्ये पा थोडंसं पाणी तुम्ही गाईला पिण्यासाठी देऊ शकता किंवा मग पाणी तुम्ही घरून घेऊन गेलात तरी सुद्धा चालणार आहे. तिच्या तोंडावरती थोडंसं जेणे टाकलं तरी पण चालेल, जेणेकरून दोन तीन थेंब तरी तिच्या तोंडामध्ये ते पाणी जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये करायचा आहे. यानंतर गाईच्या पायाखालची घरी येताना थोडीशी माती तुम्हाला उचलायची आहे, आपल्या ताटामध्ये घ्यायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी ती तुम्ही तुमच्या एखाद्या झाडामध्ये म्हणा किंवा आपल्या घरामध्ये स सज्जा असतात बघा स्लॅबच्या घरामध्ये, तर तुम्ही सज्जावरती एखाद्या लाल कपड्यामध्ये किंवा कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेव ठेवली तरी देखील चालणार आहे किंवा झाडाच्या कुंडीमध्ये टाकली तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे तुळस असेल त्यामध्ये तुम्हाला तिथे ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घराला कुणाची वाईट नजर बाधा, नजर दोष जे आहे, दृष्ट जी आहे तर ती लागणार नाही. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी गोमातेची सेवा करायची आहे आणि आपल्या पितरांची देखील सेवा करायची आहे. सोबतच भगवान विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, आवाहन करायचं आहे की तू कायम नारायणासोबत माझ्या घरामध्ये अखंड स्वरूपात निवास कर आणि माझी अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवशी प्रार्थना करायची आहे की माझी अक्षय अशी भरभराटी होऊ दे, मला प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक धंद्यामध्ये यश मिळू दे, माझ्या मुलांची, माझ्या कुटुंबाची भरभराटी होऊ दे, अशी तुम्हाला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी उपाय करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ शेअर करत जा आणि व्हिडिओला प्लीज एक लाईक आवर्जून करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.